परभणीतील बस स्थानकावर सुविधांचा अभाव, नागरिकांकडून येत आहे कानावरती नाराजगीचा सूर. परभणी शहरातील बसस्थानक इथे बसपोर्टचे काम मागील अनेक वर्षापासून सुरू होते. त्यानंतर काही दिवसापूर्वी बसपोर्टचे उद्घाटन थाटामाटात झाले. या बसपोर्टमध्ये येणाऱ्या प्रवाशांना सध्या अनंत अडचणीचा सामना करावा लागत आहे. बसस्थानकामध्ये एकच गेट सुरू असल्याने बसस्थानकासमोरील प्रमुख मार्गावर वाहतूक कोंडी होत आहे. बसस्थानकामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी, ॲरोप्लॅन्ट नसल्याने, बसस्थानक परिसरात स्वच्छता नसल्याने इथे येणाऱ्या प्रवाशांमधून नाराजगीचा सूर कानावर येत असल्याचे दिसून येते. याविषयी परभणी आगर प्रमुख दत्तात्रय काळम पाटील यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी येत्या काही दिवसातच बसस्थानकाचे दोन्ही गेट वाहतुकीसाठी सुरू करण्यात येईल, याचबरोबर प्रवाशांना लागणाऱ्या सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल असे मत माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले. तर पाहूया किती दिवसात सुविधा उपलब्ध करून देतील. Maharashtra Majha live TV news प्रतिनिधी बाळासाहेब घिके.
च्या बसस्थानकाचं काम खूप संथगतीनं अगोदर मागच्या 4-5 वर्षापूर्वी म्हणजे 4-5 वर्षापासून चालू आहे. आता त्याच्यानंतर हे जे मध्यवर्ती म्हणजे बसस्टँड असल्याच्या कारणानं इथं जो हायवेचा रस्ता आहे समोरचा, या हायवेच्या रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रहदारीची कोंडी होते आहे. या बसस्टँडच्या समोर जो नाला आहे तो नाल्याचं काम आता काही दिवसापासून हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं त्या नाल्याच्या कामाच्यामुळं एका बाजूची पूर्णपणे वाहतूक जी आहे तर ती एसटीची जी बसस्टँडच्या आतमध्ये येण्याची जी मार्ग आहे तर ते एकच मार्ग शिल्लक ठेवला आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आणखी कोंडीला सुरुवात झालेली आहे. तर हे जे बसस्टँडच्या आतमध्ये जे काम करण्यात येत आहे तर या कामाला काहीतरी टाइम बॉन्ड आहे की नाही, त्यांच्यावर कुणाचं नियंत्रण आहे की नाही, हा आता इथं प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरी गोष्ट, या बसस्टँडच्या मध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची आवागमन असते, या बसस्टँडमध्ये पाणी सुद्धा प्यायला भेटत नाहीये, पाण्याची सुद्धा सोय नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त शौचालयाची पण प्रॉब्लेम्स आहेत आणि यामुळं हे जे बसस्टँडचं जे डेपो प्रशासन आहे किंवा जिल्हा प्रशासन आहे हे या ट्रॅफिकच्या जामच्या संदर्भामध्ये जो बाहेरून चालणाऱ्या लोकांना पण मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतोय आणि आतमध्ये आलेले प्रवासासाठी येणाऱ्या लोकांना पण मोठ्या प्रमाणामध्ये त्रास करावा लागतोय, सहन करावा लागतोय. या बाबतीमध्ये तात्काळ या प्रश्नाकडे लक्ष देऊन हे प्रश्न सोडवण्यात यावेत अशी सामान्य नागरिकांच्या वतीने आता मागणी होते आहे.